शेतीभूषण श्रीरंग देवबा लाड आणि वाराणसीचे आचार्य श्री महंत भारतभूषणदासजी महाराज यांना यंदाचा पूजनीय श्री गुरुजी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीतर्फे प्रतिवर्षी हा पुरस्कार प्रदान केला जातो. पुण्यात शनिवार 14 फेब्रुवारी रोजी आयोजित कार्यक्रमात हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक मा. स. गोळवलकर उपाख्य श्री गुरुजी यांच्या जयंती दिनानिमित्त हा पुरस्कार दिला जातो. या राष्ट्रीय पुरस्काराचे यंदा 31वे वर्ष आहे. जनकल्याण समितीचे कार्यवाह राजन गोरे यांनी पत्रकार परिषदेत या पुरस्कारांची घोषणा केली. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि 1 लाख रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. अनुसंधान क्षेत्रासाठीचा पुरस्कार लाड यांना आणि समाज प्रबोधन क्षेत्रासाठीचा पुरस्कार भारतभूषण दासजी महाराज यांना प्रदान केला जाईल, असं गोरे यांनी सांगितलं. प्रसिद्ध उद्योगपती डॉक्टर अभय फिरोदिया या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. संघाचे सहकार्यवाह दत्तात्रयजी होसबाळे कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आहेत. पुरस्कार प्रदान समारंभ 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता सिम्बायोसिस विमाननगर येथील SVC सभागृह येथे होणार आहे. दादा लाड यांनी कापूस उत्पादनाच्या वाढीसाठी केलेले संशोधन लक्षणीय असून त्यांच्या दादा लाड तंत्रज्ञान संशोधनाला भारतीय कृषी संशोधन परिषदेनेही मान्यता दिली आहे. ज्वारी, गहू, सोयाबीन आणि तूरडाळ लागवड तसेच उत्पादन वाढीसाठी लाड यांनी महत्त्वपूर्ण संशोधन केले आहे. लाल कंधारी प्रजातीच्या देशी गायींचा प्रसार हा त्यांच्या कार्याचा आणखी एक महत्त्वाचा पैलू आहे. आचार्य श्री महंत भारतभूषणजी महाराज यांचे समाज प्रबोधनाचे कार्य गेली अनेक वर्षे सुरू असून प्रामुख्याने उत्तर प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, दिल्ली आदी राज्यांमध्ये संत गुरु रविदास यांनी दिलेला संदेश जनमानसांपर्यंत पोहोचवून समाज जोडण्याचे त्यांचे कार्य लक्षणीय आहे. समाजातील भेदभाव, कुरीती संपाव्यात यासाठी भारतभूषणदासजी महाराज प्रबोधनाचे कार्य सातत्याने करत आहेत. पुणेकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून दादा लाड आणि आचार्य श्री महंत भारतभूषणदासजी महाराज यांच्या कार्याला प्रोत्साहित करावे, असे आवाहन जनकल्याण समितीतर्फे करण्यात आले आहे. यावेळी सहकार्यवाह मुकुल पाटगावकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत प्रचार प्रमुख अतुल अग्निहोत्री, संस्थेचे कार्यकारिणी सदस्य विनायक डंबीर आदी उपस्थित होते.
नमस्कार. जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत, सेवा भारती यांच्या दोघांच्या विद्यमाने या वर्षीचा श्री गुरुजी पुरस्कार अनुसंधान आणि समाज प्रबोधन या दोन विषयांमध्ये द्यायचं ठरवलेलं आहे. अनुसंधानमध्ये श्रीयुत दादा लाड यांनी जे कापसाबद्दल केलेलं मोठं संशोधन आहे आणि त्याला ICARने मान्यता दिलेली आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने त्यांना डिलीट दिली आहे. असे हे जे दादा यांना या वर्षीचा आपण अनुसंधानाच्यासाठी श्री गुरुजी पुरस्कार देत आहोत. समाज प्रबोधनाच्या बाबतीत आचार्य श्री महंत भारतभूषण दासजी महाराज हे वाराणसीचे आहेत आणि हे संत रविदास महाराजांचे जे संदेश आहे तो जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य अव्याहतपणे गेली अनेक वर्ष करत आहेत. समाजातील भेदभाव नष्ट व्हावा आणि खुरापती ज्या चाललेल्या आहेत त्या पूर्णपणे संपाव्यात, या संत रविदासजींचा संदेश हा भारतभर पोहोचवण्याचं काम हे महंत करतायत. त्यांच्या कार्यासाठी आपण हा समाज प्रबोधनाचा जो श्री गुरुजी पुरस्कार आहे तो यावर्षीचा महंत भारत भूषण दासजी महाराज यांना देण्याचं ठरवलेलं आहे. हा कार्यक्रम दिनांक 14 फेब्रुवारी रोजी विमाननगरमधील सिम्बायोसिस महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये सायंकाळी 6 ते 8 या वेळात होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उद्योगपती अभयजी फिरोदिया यांची उपस्थिती लाभणार आहे आणि प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माननीय सरकार्यवाह आदरणीय दत्ताजी होसबाळे हे प्रमुख वक्ते म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. आमची सगळ्यांची आपणा सर्वांना मनपूर्वक विनंती आहे आणि आग्रह देखील आहे की या कार्यक्रमाला आपण 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता विमाननगरच्या सिम्बायोसिसच्या सभागृहामध्ये जरूर जरूर या.